महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा. चालक, वाहक व सामान्य प्रवासी यांच्या हस्ते नवीन बसेसची पूजा करून आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी दाखवला मनाचा मोठेपणा. लोकप्रिय आमदार बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभेत गोरगरीब नागरिकांच्या प्रवासाची अडचण लक्षात घेऊन विधानसभेच्या अधिवेशनात नवीन एसटी बसेसची मागणी केलेली होती. तसेच एसटी महामंडळाचे अध्यक्ष आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला होता. आमदार साहेबांच्या या मागणीचा विचार करून राज्य सरकारनं सांगोला आगारास नवीन 5 बसेस दिल्यात. त्या बसेसचं पूजन आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या शुभहस्ते करण्याचं आयोजन आगार प्रमुखांनी केलं होतं. परंतु आमदार बाबासाहेब देशमुख यांनी नवीन बसेसची पूजा मात्र सांगोला आगाराचे चालक, वाहक व कर्मचारी यांच्या व सामान्य प्रवाशांच्या हस्ते करण्याचा आगार प्रमुखांना सूचना दिल्या. आमदार साहेबांच्या या सूचनानं चालक व वाहक, कर्मचारी व प्रवासी वर्ग अचंबित झाले. या आलेल्या नवीन 5 बसेसचं पूजन आमदार साहेबांच्या सूचनेनुसार सर्वसामान्य चालक, वाहक, कर्मचारी व प्रवासी वर्ग यांच्या हस्ते झाल्यानं सांगोला आगारात आमदार बाबासाहेबांच्या या कृतीनं सर्वजण चकित झालेत. सध्या अनेक जण श्रेयासाठी पुढे पुढे करत असल्याचं चित्र पाहायला मिळत असताना आमदार साहेबांनी या सामान्य कर्मचाऱ्यांना व प्रवाशांना दिलेल्या सन्मानाची चर्चा वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली आहे. या नागरिकांमध्ये आमदार बाबासाहेब देशमुख हे एक सर्वसामान्यातील आमदार आहेत ही भावना दृढ झाली असल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.